त्यांचे पैसे आहेत आणि अर्धे पैसे राज्य सरकारचे आहेत, पण ते देशाच्या पंतप्रधान महोदयांचे आहे, आपले नाहीत भाऊसाहेबराव. हे पैसे यापूर्वी देशाचे पंतप्रधान अटलजी असताना त्यांनी त्याच्या अंगात आपण पैसे आणले होते. ठीक आहे, काही ठिकाणी चुका झाल्या असतील, टीका झाली, पण दहा टक्के सगळ्या क्षेत्रामध्ये टोका चुका होतात. दहा टक्के कुठं चूक होत नाही हे मला सांगा. दहा टक्के व्यापारामध्ये लोक खराब आहे, दहा टक्के बाळूकाका खेळात लोक खराब आहे, दहा टक्के राजकारणामध्ये सुद्धा लोक खराब आहेत. सगळेचे सगळे चांगले आहेत अशातला भाग नाही, पण नव्वद टक्के चांगले असतील त्यांची चर्चा होत नाही, दहा टक्के जे खराब असतात त्याची मात्र जास्त चर्चा होते. आणि त्या योजनेच्या बाबतीत नेमकं ते झालं, आमचे नव्वद टक्के काम त्या योजनेपासून आतापर्यंत त्याच योजनेचं पाणी पितात बरं का तालुक्यातले लोक, पण चर्चा मात्र दहा टक्के ज्या योजना खराब झाल्या. काय काय योजनांमध्ये काय काय आमच्या कार्यकर्त्यांनी असं केला उद्योग, त्या गावच्या प्रमुखांनी त्या नळ योजनेची विहीर स्वतःच्या वावरात खांदून घेतली आणि गावाला पाणी पाजायच्या ऐवजी ह्याने याच्या घासाला पाणी दिलं. त्याच्यामुळं ते एका गावाची खराब झालेली जी योजना आहे तिची चर्चा आणि ज्या दहा योजना खराब झाल्या असतील तालुक्यातल्या त्याची चर्चा संपूर्ण तालुक्यात झाली. आता मदने पेंटरने आज काही भाषण केलं नाही, नाही तर त्यांचं भाषण आम्हाला ऐकावं वाटतं. खूप चांगले वक्ते आहेत, बाकीच्यांनाही बोलायचं होतं, परंतु कार्यक्रम काय आहे नीट नाटकाच घेतला पाहिजे. इथून पुढे माझे सर्वच कार्यकर्त्यांना विनंती आहे की स्टेजवरती सत्कार बित्कार फार ठेवत जाऊ नका. इथपर्यंत लोक बोलतात, सत्कार व्हायला लागले पुढाऱ्यांचे तर लोक म्हणतात अरे आम्ही अगोदर येऊन बसलो एक तास, आम्हाला तर कोणी विचारिनात, पण यांचे मात्र सत्कार होत आहेत. बरं, पुढाऱ्यांचे एकदा सत्कार, पुन्हा त्यांचा आशीर्वाद म्हणल्यावर लोक पिकां राहिलेले नाही. कोणताही कार्यक्रम नीट नाटका आटोपशीर आणि पंचेचाळीस मिनिटं जास्तीत जास्त पाहिजे, पण शक्यतो पंचेचाळीस मिनिटातच संपवण्याचा प्रयत्न सगळ्यांना लोकांच्या तुम्हाला अशी वेळ येत असेल तर तसले असं माझं स्वतःच मत आहे. तर ही एकशे एकतीस योजनांमध्ये जीएस एक्क्याण्णव लाख आहे आणि निव्वळ किंमत चार कोटी सात लाख रुपये आहे. बाकीचे चार कोटी रुपयाची योजना खूप चांगल्या पद्धतीने इथं पूर्ण केली गेलेली आहे. फक्त ह्या ही योजना पुढे चालवा आणि लोकांनी सुद्धा त्याप्रमाणे पैसे देण्याची सुद्धा मानसिकता ठेवा की रस्ता झालाच पाहिजे, त्याच्या सरळ नंबर मधून गेला पाहिजे, अमुक अमुक शहीद झालाच पाहिजे, शेजारच्या घरात जन्माला पाहिजे, आमच्या इथं नाही जन्माला पाहिजे शहीद होणारा व्यक्ती, अशी मानसिकता लोकांची असते. तेव्हा माझी विनंती आहे की भगतसिंग वगैरे होण्याची सध्या तुम्हाला गरज नाहीये, परंतु किमान ह्या योजना चालल्या पाहिजेत ह्या आता आणि इथून पुढे पस्तीस वर्ष तुम्हाला नळ योजनेच्या बाबतीत पैसे मिळणार नाही, पस्तीस वर्ष. कारण या देशामध्ये कधीच कोणी एवढे पैसे दिले नाही, एवढे पैसे नळ योजनेच्या बाबतीत माननीय नरेंद्र मोदी या देशाचे पंतप्रधान यांनी एकदम पैसे देऊन टाकलेले आहेत आणि त्यांनी पन्नास टक्के पैसे दिल्यामुळे ह्या योजना होऊ शकलेल्या आहेत. राज्य सरकारने त्यांचा पन्नास टक्के हिस्सा दिला, पण पन्नास टक्के पैसा हा केंद्र सरकारने या बाबतीमध्ये दिलेला आहे. त्याच्याबद्दल त्यांचं आभार मानणं हे अतिशय महत्वाचं आहे. आणि दुसरं, सात किलोमीटर आणि सतरा मीटर है ना, सात किलोमीटर सतरा मीटर हा टाकळसिंग पासून हनुमंतगावचा रस्ता आणि हनुमंतगाव ते शिराळ हा मला वाटतं अलीकडं पाण्याच्या टाकीपासून तिथून रस्ता येतो. शिराळ गावाच्या अलीकडं जो फाटा आहे, शेरी फाटा म्हणतात, तिथपासून हा इलाका वस्तीकडून इकडे इलाका वस्ती हनुमंतगाव आणि तिथून हा अलीकडे येतो इथपर्यंत गुंडगिरीचा वडा का काय म्हणतात त्याला, अलीकडं इकडं हा दैठण फाटा, अलीकडं गुंडगिरीचा वडा. माझ्या ते इतकं डोक्यात यायचं कायम, मला बबन लोंढे ते म्हणायचे गुंडगिरीचा वडा झाला पाहिजे. मी माझ्या गुंडगिरीचा वडा काय भानगडे, मग मला एकदा त्यांनी दाखवलंच नाही ना, म्हणजे ह्यो का हे गुंडगिरीचा वडा आणि याच्यातला पूल करा. मग ते एक वेळेस एका बजेटमध्ये तोच पूल केला आणि तो कायमचा प्रश्न मिटला आणि ते गुंडगिरीचा वडा असा वरती यायचा. तर हा आता एकदम सात किलोमीटर आणि सतरा मीटरचा रस्ता आपण केलाय. याच्यामध्ये सहाशे मीटर कॉन्क्रीट आहे, कुठे आहे मला माहिती नाही, परंतु सहाशे मीटर कॉन्क्रीटचा रस्ता आहे आणि सात पॉईंट अकरा मीटर, सात किलोमीटर आणि अकरा मीटर हा रस्ता डांबरीकरणाची लांबी आहे. तर तात्या भाऊ, तुम्ही सतत सतत मला म्हणायचं आणि एकदा म्हणजे बद्री मला म्हणला की तात्या भाऊ आता मला काही नीट बोलत नाही आणि शक्यतो ग्रामपंचायतीला माझ्या आता विरोधात जाईल. मी म्हणलं जाऊ दे, ग्रामपंचायतीला जाईल पण वरच्या निवडणुकीला तात्या भाऊ विरोधात जाणार नाही असं मी त्याला म्हणलं. पण ते म्हणलं जर तो रस्ता नाही झाला तर वर सुद्धा विरोधात जाईल. मी म्हणलं ठीक आहे, कारण इकडची जी कुमकरांची वस्ती आहे मेन, जास्तीत जास्त कुमकर मंडळी इकडे राहतात. त्याच्या पुढं आणि सगळ्यात महत्वाचं काय आहे की कुमकर असो जगताप असो त्यांचा प्रश्न नाहीये. सगळ्यात मोठा प्रश्न असा आहे की आपली जिल्हा परिषदेची हायस्कूल आहे आणि या हायस्कूलला मुलं कुठून येतात, हनुमंतगावचे सुद्धा मुलं या ठिकाणी येतात. तर हे विद्यार्थ्यांना सुद्धा येण्याला खूप अडचण होते. फक्त आता तात्या भाऊ मागणी केली तर मी आता अधिकाऱ्यांना विचारलं, अधिकाऱ्यांचं म्हणणं आलं की तो रस्ता फार अरुंद आहे, आता तेवढा अरुंद रस्ता करून जमणार नाही, रस्ता रुंद करावा लागेल. तर दोन्ही बाजूचे जे शेतकरी आहेत आपलेच लोक, त्यांना थोडस समजून सांगा, रस्ता बर्मसह आणि साईड ड्रेनसह झाला पाहिजे. नीटनाटके एकदाच मार्कआउट टाकून द्या पूर्णपणे रस्त्याचं आणि कोणाचंही माग पुढं करू नका, ज्याचं जेवढं जाईल. कारण ते काही टाकळसिंगकरांचीच मानसिकता नाहीये, या जगामध्ये सगळ्यांचीच मानसिकता आहे. रस्ता आमच्या बापाचा आणि प्रत्येक जण रस्त्याला धडका देतो, माग कोणीच नाही. उकंडा सुद्धा रस्त्यावरच आणतो. माझा उकंडा माझ्या इकडे नाही राहिला पाहिजे, माझा उकंडा रस्त्यावरच गेला पाहिजे, ही मानसिकता आहे. त्याच्यामुळं ही काय टाकळसिंगकरांची एकट्याची मानसिकता नाही, सगळ्या लोकांची ही मानसिकता आहे. म्हणून माझी विनंती की गावच्या कारभाऱ्यांनी जे कोणी ज्यांना ज्यांना म्हणून सगळ्याच लोकांना हा रस्ता पाहिजे त्या सगळ्यांनी रस्ता करत असताना कोणीही आडवं येऊ नये, विनाकारण कुठे कोणाला कायद्याचा धाक दाखवण्याची पाळी येऊ नये, याची संपूर्ण काळजी तात्याभाऊ तुम्ही त्या ठिकाणी घेतली पाहिजे. सगळ्यांना समजून त्या ठिकाणी सांगितलं पाहिजे आणि ते या ठिकाणी काम झालं पाहिजे. आणि माझं साळवे साहेबांना कॉन्ट्रॅक्टरला, लाटे मला वाटतं कॉन्ट्रॅक्टर आहे, त्यांनी इकडे सुद्धा खूप चांगलं काम केलंय. आता पारधी वस्ती ते चिखली हे काम सुद्धा मी त्यांना दिलं होतं, एकदम चांगलं काम केलंय असं मला सकाळी एक दोन तीन फोन आले होते की बाबा कार्पेट वगैरे चांगलं केलंय त्यांनी.
अंकुशराव इथं बसलेले, पण बद्री पण म्हणला की बा ते काम चांगलं झालंय. तर ते एक महत्वाचं तशाच पद्धतीचं सुंदर काम तुम्ही आम्हाला या ठिकाणी करून दाखवा, कारण हे ब्लॅक सॉइल मधलं काम आहे. इकडं जास्तीत जास्त काळी जमीन आहे आणि सत्तर ऐंशी फुटापर्यंत धर न लागणारी जमीन या भागामध्ये आहे. तर तिथं जर तुम्हाला मोठी सोलिंग वगैरे काय पद्धत तुम्हाला वापरायची, पाईल फाउंडेशन टाईप अमुक तमुक ते सगळं या ठिकाणी वापरा आणि हा रस्ता चांगला करून द्या, अशा प्रकारची माझी आपल्याला विनंती. एक आपली सगळ्या बऱ्याच जणांची आणि विशेषतः वकील साहेबांची मागणी होती की पारगावच्या सबस्टेशन पासून हिंगणीपर्यंत एक इलेव्हन केव्हीची स्वतंत्र लाईन असावी. तर त्याचं अंदाजपत्रक आपण केलंय, चोपन्न लाख रुपये त्याची किंमत आहे आणि आता फिडर सेपरेशन मध्ये ती योजना आपण करून घेतो. एक पूर्णच्या पूर्ण लाईन, हा नाही नाही पूर्ण, हा तेच काम जे आहे त्याच्यामध्ये चोपन्न लाख रुपये खर्चाची ही योजना तुमची आम्ही या ठिकाणी करून देतोय. त्याच्यानंतर हा जो एक रस्ता वकील साहेब आणि बद्री भाऊ म्हणले ते खरं आहे तुमचं, कारण वाळूंज फाट्यापासून ते थेट मातावळीपर्यंत हा रस्ता आता साडेपाच मीटरचा झाला आणि नेमका आपल्या इकडचाच मात्र तीन सत्तर आणि तीन झालेला आहे. तर हा रस्ता साडेपाच मीटर व्हावा अशा प्रकारची मागणी या ठिकाणी तुम्ही केली, तर येणाऱ्या बजेटमध्ये हा रस्ता साडेपाच मीटरचा त्या ठिकाणी आपण मंजूर करून घेऊ. आणि हिंगणीच्या पुढं आपण रातेजनकडे जातो तर तो एक ब्रिज राहिलेला आहे, तेवढा एक पूल जर आपण केला तर हे मिरजगाव ते जामखेड अशी एस टी चालू होईल, वाहतूक सुद्धा मोठ्या प्रमाणावरती चालू होईल. पण नेमका आपण साडेपाच मीटरचा रस्ता चालू केला की जामखेडला जाणारी वाळूची वाहतूक आपल्याकडून चालू होते, दुसरी वाहतूक चालू होत नाही. आणि ते वाळूवाले जे आहेत ते रस्त्याचे वास्तुशांती हरिनाम केशव करून टाकतात, त्याला मोठमोठाले गतिरोधक लावायची पाळी येते. तर त्याच्यामुळं हा रस्ता जो आहे साडेपाच मीटर व्हावा आणि तिथला एक ब्रिज व्हावा एवढी मागणी केलेली. आता हिंगणीच्या ब्रिजचं काम चालू आहे, पण ते संत गतीने अशा प्रकारची तक्रार माझ्याकडे आली. साळवे साहेबांना माझी विनंती आहे की ते ब्रिजचं काम हे जून महिन्याच्या आतमध्ये तुम्ही पूर्ण कसं होईल हे बघा. आता दोन चार महिने तुमच्याकडे आहेत, ते तट्ट्या लावा, काही करा, त्या कॉन्ट्रॅक्टरकडनं ते काम करून घ्या. म्हणजे हे संपूर्ण काम त्या ठिकाणी होईल. आणि आता हा रस्ता झाल्याच्या नंतर मग शक्यतो रस्ते बऱ्यापैकी आपलं जाळं जे आहे ते विणलं गेलं. फक्त एक आहे की आपल्या सांगवी आष्टीपासून खडकतपर्यंतचा जो हरवलेला रस्ता आहे तो जर कोणी सापडून दिला कशा कशा पद्धतीने करायचा तर तो हरवलेला रस्ता सुद्धा आपल्याला करता येईल. पण सांगवी आष्टीकरांनी आणि खडकतकरांनी तेवढा सापडून दिला तर बरं होईल. म्हणजे त्याला आडवं कोणी येणार नाही का? आडवं येणार असतील तर सोडून देऊ, पण जर आडवं येणार नसेल तर मात्र आपल्याला तो रस्ता करायला हरकत नाही. आणि हे जे काम थांबलेलं आहे आष्टी ते खडकतचं, आता ते राहिलेलं खडकत जवळचं ते बी मंजूर झालंय, आपण तिथं नारळ बी फोडलाय सरपंच महोदय, परंतु त्याला दुसऱ्या योजनेमध्ये आपल्याला टाकावं लागतं. केंद्र सरकारची एक योजना आहे, त्या योजनेमध्ये आपण टाकतोय, म्हणजे तोही जून महिन्यापर्यंत पूर्ण होऊन जाईल. पण तत्पूर्वी बीएनसी वाल्यांना बोलू आपण, यांना बोलून काही उपयोग नाही, कारण हे मुख्यमंत्री सडक योजनेचे किमान तिथं रस्त्याला दोन चार जे खड्डे पडले तेवढे तरी बुजून घ्यायला पाहिजे. काही काही जणांनी रस्ता झाल्यावर आपले पठ्ठे पाईपलाईन करतात ते. हा, आता इकडं सुद्धा माझी विनंती आहे, ज्यांना ज्यांना भविष्यात व्हायला निघायचं आहे त्यांनी आपापल्या पायली पाईपलाईनी आत्ताच टाकून घ्या, हो आत्ताच, नाहीतर काय करतात रस्ता पूर्ण झाल्यावर पाईपलाईन घालतात, त्यांनी पूर्ण वाटोळं होऊन जात. काही काही जणांचे ज्यांच्या ज्यांच्या डोक्यात असेल की आम्हाला उद्या त्याला पाईपलाईन करायची, त्यांनी एक मोठं लोखंडी पाईप आणा ठेवा, इकडून त्याला बुच्चन बसवा आणि इकडून बसवा, आणि जेव्हा तुम्हाला वाटण पाईपलाईन न्यायची तेव्हा त्याच्या खालून पाईपलाईन घेऊन जा, अशी माझी विनंती. आणि टाकळसिंगकर हे दिशादर्शक काम करतायत, अतिशय चांगलं काम करतायत. सगळ्यात जास्त अजून शेततलाव करा, सगळ्यात जास्त शेततलाव तुमच्याकडेच आहे, उत्पन्नालाही तुम्हीच एक नंबर भारी पडताय. वेगवेगळे प्रयोग करतायत आमचे शेतकरी, डाळिंबाच्या बाबतीत प्रयोग करतोय, वेगळ्या पिकाच्या बाबतीत प्रयोग करतोय, लिंबाच्या बाबतीत प्रयोग करतोय. आणि आता लिंबाची आडत सुद्धा आपण इथं आष्टीला चालू केली. जे कोणी लिंबू उत्पादक शेतकरी असतील त्यांना जर चांगला भाव मिळाला तर आष्टीला सुद्धा तुम्ही माल आणून घालू शकता. तुम्हाला दोन रुपये तीन रुपये फरक जर मिळाला तरच घाला, अन्यथा घालू नका, एवढीच आपल्याला विनंती करतो. आणि दुधाच्या बाबतीत सुद्धा तुमच्या तीन डेऱ्या आहेत, आम्ही तिन्ही डेऱ्याचं दूध त्या ठिकाणी फेब्रुवारी महिन्यापासून स्वीकारू.
म्हणजे शेतकऱ्यांची सुद्धा अडचण होणार नाही. सुरुवातीला आम्ही या या म्हणत होतो, त्यावेळेस ते म्हणायचे नाही नाही नाही. जेव्हा रेट मध्ये फरक दिसला मग लोक वाळजाकडे पळायला लागले, काही शिवाजीकडे पळायला लागले, म्हणले नाही नाही आम्हाला बी तुमच्यात यायचंय. नाहीतर आपले लोक काय म्हणतात येईल. काही जण काय करतात टॅगिंग करतात पण ऑनलाईन करीत, काही जण ऑनलाईन करतात आणि टॅगिंगचाच पत्त्या नाही, असं बी करतात. आपापल्या जनावरांच्या सरकारच्या डॉक्टरकडून जेवढी काही आपल्याकडे जनावरे असतील, एखाद्या माणसाकडे वीस असतील पंचवीस असतील, त्यांनी पंचवीसच्या पंचवीसचं टॅगिंग करून घ्या, घाबरू नका. ते पंचवीस जनावर तुमच्या एक जणाच्या नावावर राहू द्या, काही फरक पडत नाही. उद्याच्याला म्हणजे आता आपल्या इकडं काही एवढा दुष्काळ बिष्काळ नाहीये, दुष्काळ जरा कमी आहे. नंतरच्या पडलेल्या पावसाने आपलं हा, आणि शेवटी शेवटी चारा कमी पडला तर सरकारकडून कुठल्या तरी योजनेतनं पण त्या दावणीवर चारा कसा भेटेल त्याचा आपण बघू. छावण्या बिवण्या करणं आता शक्य होणार नाही, कारण लंपीचा आजार आहे. गावात जर छावणी केली हजार जनावरांची, एका जनावराला जर लंपी झाला तर ते हजार जनावरांना घेऊन जाऊ शकतं. म्हणून छावणीच्या ऐवजी डायरेक्ट शेतकऱ्याच्या अकाउंटवर, आणि या छावणी चालकांना शंभर रुपये देण्यापेक्षा त्या शेतकऱ्याला पन्नास रुपये त्याच्या अकाउंटवर डायरेक्ट दिलेले परवडतील. कारण दोन हजार बाराच्या नंतर आम्ही काही छावणी बिवणी चालवलेली नाही, त्याच्यातले अनुभव जे आहेत, आमची कुठे काही तक्रार झाली नाही. पण दोनदा निवडणूक दोन हजार चौदाला मी लढवली, त्या दोन्ही निवडणुकीत सेम माझ्यावरती आरोप होते चारा छावणीच्या बाबतीतले. म्हणलं अरे आपण तर एवढं सगळं चांगलं काम केलं आणि चांगलं काम केलंच लोक जर आपल्याला नावं ठेवत असतील तर आपण ते काम केलं नाही पाहिजे. म्हणून आम्ही बाजूला निघो. म्हणलं बाबा कोणी बी गावचा एखादा कार्यकर्ता म्हणला मी चालवतो छावणी, तर मग शंभर टक्के तू चालव, हम तुम्हारे साथ, त्याच्या पाठीमागे आम्ही राहिलो. पण आता सरकारलाच आम्ही मागणी अशी केलेली की बा तुम्हाला काय जे द्यायचे ते सरकार म्हणतंय चारा आम्ही बंद पॉकेट मधला चारा म्हणजे भोत बीत करतो ना आपण ते, तसा चारा पुरवठा करू. म्हणलं हे शक्य होणार नाही, मोर घास पुरवठा करणं वगैरे. आता ते मंत्रालयात बोलणं ठीक आहे, पण इकडे शक्य होणार नाही. त्याच्याऐवजी सगळ्यात सोपं ह्या दुष्काळामध्ये किंवा कशामध्ये डायरेक्ट शेतकऱ्यांच्या अकाउंटवर पैसे द्यायचे. अण्णांच्या हस्ते
नळ पाणी पुरवठा योजनेचं लोकार्पण झालं आणि सर्वात महत्त्वाचा जो विषय होता की टाकळसिंग हनुमंतगाव शिराळ रस्ता, कारण अण्णा वारंवार गेल्या दहा वर्षापासून हा प्रश्न रेंगाळत पडला होता. कारण ज्या ज्या वेळेस तात्याभाऊ असतील, त्या वस्तीवरले सर्व लोक असतील, अण्णा आदिवासी सारखे ते जीवन जगत होते. मी तुम्हाला प्रत्येक वेळेस सांगत होतो अण्णा काहीतरी करा आणि हा रस्ता कशात का होईना पण बसवा, परंतु तांत्रिक काही अडचणी येत राहिल्या. दोन हजार चौदाला आपले आपण पराभूत झालो, त्याच्यामुळं आपल्याला काम करायला वाव मिळाला नाही. नंतर दोन हजार सतराला आपण सत्तेत गेलो आणि सत्तेत गेल्याच्या नंतर आपल्याला कमी कालावधी मिळाला, त्यामध्ये सुद्धा बाकीचे काम आपण केले, परंतु हा रस्ता तसाच राहिला होता. आणि नंतर दोन हजार एकोणीसला आम्हाला वाटलं अण्णा नक्की लवकरच रस्ता मार्गी लागेल, परंतु हा रस्त्याचं काम खरोखरच अण्णा ज्या दिवस रखडलं, कारण ज्या ज्या वेळेस मी ग्रामपंचायत असेल कुठल्या इलेक्शनला मतं मागायला गेल्याच्या नंतर हा जे बिचारे लोक आहेत यांनी अण्णा खरोखरच मला, मी त्यांना प्रत्येक वेळेस सांगायचो मी काही करतो अण्णांच्या हातापाया पडून कसल्याही परिस्थितीत हा रस्ता मंजूर करून घेतो, कारण या रस्त्याने येणारे विद्यार्थी असतील, सर्व दूध दूध उत्पादक असतील, त्यांना अण्णा खरोखरच कसरत करावी लागत होती. परंतु आपण हा रस्ता पाच कोटी त्रेचाळीस लाख दिले आणि माझी जो ठेकेदार आहेत ठेकेदारांना विनंती आहे, सावळे साहेबांना विनंती आहे, कारण हा रस्ता करताना दर्जेदार करावा लागेल, कारण दर्जेदार रस्ता करणं गरजेचं आहे. जमीन जाड आहे. आता नळकांडे पुलाच्या बाबतीत अण्णा काही ठिकाणी आपल्याला जास्तीचं काम करावं लागेल, कारण या रस्त्यावर जास्त मोठाले ओढे आहेत आणि त्या ओढ्यामुळे आपल्याला तिथं नळकांडे पूल करताना व्यवस्थित करावं लागते. आणि ते काम करत असताना त्या गुत्तेदाराला सुद्धा जे काही अडीअडचणी येतील, माझ्या गावातले बांधव सुद्धा तुम्हाला सांगतो चांगल्या पद्धतीने सहकार्य करतील, कुणी काही अडचण आणणार नाही, परंतु त्याचे जे ड्रेनेज असतील, जे डांबर असेल, डांबर सुद्धा चांगल्या पद्धतीने टाकावं अशी विनंती करतो. आणि या कामाच्या बाबतीत जलजीवनच मिशन असेल, अण्णांनी आतापर्यंत आपल्याला गावामध्ये जे काही कुणी केलं नाही, एकोणीसशे सत्त्याण्णव ला अण्णा जिल्हा परिषद सदस्य झाले, त्यावेळेस पासून ज्या अण्णांनी योजना दिल्या, पशुवैद्यकीय दवाखाना असेल, प्राथमिक आरोग्य केंद्र असेल, जल स्वराज्याच्या माध्यमातून आपण पाणी पुरवठा योजना, अण्णा एकोणीसशे साठ ला महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली त्यावेळेस पासून टाकळसिंगला पाणी पुरवठा नव्हता, ते योजना तुम्ही दोन हजार पाच ला आम्हाला दिली. ज्या ज्या काही अडचणी असतील आम्ही अण्णा हक्काने तुमच्याकडे येतो, हक्काने मागतो, तुम्ही आमच्या त्या योजना पूर्ण करून देतात. परंतु गावामध्ये थोडं काही राजकीय स्टंटबाजी होती. माझी सर्व कार्यकर्त्यांना, सर्व समाजाला, सर्व बांधवांना विनंती आहे, कारण जो काम करतो त्याला त्रास शंभर टक्के होतो.
जो कामच करीत नाही त्याला त्रासाचा काही संबंधच येत नाही. कारण जे काही दिलंय ह्या सगळ्या गावाला बी माहिती आहे. आपल्या गावाचा विकास जर कोण करीत असेल तर आदरणीय सुरेश अण्णा करतील. कारण आजची कुठलीही परिस्थिती पहा, प्राथमिक आरोग्य केंद्र दीड कोटीचं दिलं, त्यांना त्यांच्या गावाकडे येता येत नव्हतं का? परंतु त्यांनी टाकळसिंगचे पूर्वी आसराजी अण्णांनी बऱ्याच दिवसापासूनची अण्णांची मागणी होती की प्राथमिक आरोग्य केंद्र हे टाकळसिंगलाच आलं पाहिजे आणि अण्णांनी कशाचाही न विचार करता टाकळसिंग येथे प्राथमिक आरोग्य केंद्र शिफ्टिंगच केलं नाही स्थलांतर, तर त्यांनी त्याच्यासाठी दीड कोटी रुपये निधी दिला. असे जे विकासाचे काम आहेत, टाकळसिंगचे गाव झाल्यापासून त्या गावामध्ये स्मशानभूमी नव्हत्या, त्या दोन अण्णाला मी एक स्मशानभूमी मागितली, अण्णा म्हणले एक नाही तुला दोन स्मशानभूमी देतो गावामध्ये, एक तळ्याच्या पट्टीत दिली आणि एक गावाची आपण वरलाकडे केलेली आहे. रस्ते असतील, पिविंग ब्लॉक, आदरणीय धोंडे साहेब असतील, आदरणीय अण्णा असतील, आदरणीय बाळू काका, त्यांनी सुद्धा मला वाटतं दर्ग्यामध्ये पिविंग ब्लॉक दिलेले आहेत आणि अण्णांनी चौकामध्ये पिविंग ब्लॉक बसून दिले, इथं धोंडे साहेबांनी पिविंग ब्लॉक बसून दिले. आपल्या गावाला कुठलाही नेता, बाकीचे नेते जे देताना विचार करतात, परंतु अण्णांनी आतापर्यंत कुठलंही काम देताना कधीही कशाचाही विचार न करता आपल्या गावाला भरभरून दिलंय. कारण अण्णा.